याच्यावर केज कोर्टामध्ये सुनावणी सुरू आहे. कराडला दहा दिवसांची पोलीस कोठडी द्या ही मागणी तपास अधिकाऱ्यांनी केलेली आहे. मात्र यावेळेस जर आपण बघितलं तर कराडच्या वकिलांनी पोलीस कोठडी न देता न्यायालयीन कोठडी द्या ही मागणी केली. त्यामुळे वाल्मिक कराडचा पोलीस कोठडीतला मुक्काम लांबणार की थांबणार हे आता सुनावणीनंतरच स्पष्ट होणार असल्याचं दिसतंय. तर यामध्ये मात्र कराडवर अद्यापही संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोप ठेवण्यात आलेला नाही आहे. तर आज कोर्टामध्ये खरं तरी सुनावणी सुरू आहे आणि या दरम्यान न्यायालयामध्ये युक्तिवाद काय झालाय तोही आपण बघूयात. संतोष देशमुख यांच्या हत्येत सहभागी आहे का हे तपासायचंय. हा युक्तिवाद सरकारी वकिलांनी केलेला आहे. कराडने कोणत्या गुन्ह्यातून मालमत्ता कमावली याचा तपास बाकी असल्याचं सरकारी वकिलांनी म्हटलंय. कराडची भारताबाहेर मालमत्ता आहे का हे सुद्धा तपासायचंय असं सुद्धा सरकारी वकील म्हणाले. याशिवाय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अॅट्रॉसिटीच्या गुन्ह्याबाबत तपास करायचा आहे. कराडला दहा दिवसांची पोलीस कोठडी द्या असं सरकारी वकिलांचं म्हणणं आहे. आवादाच्या थोपटेंना फोन करून धमकी दिली, हातपाय तोडण्याची घुलेंची थोपटे यांना धमकी होती असं देखील सरकारी वकिलांनी म्हटलंय. तर कराडच्या वकिलांचा युक्तिवाद संपत्तीची माहिती घेण्यासाठी कोठडीची गरज नाही असं ते म्हणताय. कराडवरचे याआधीचे सर्व चौदा गुन्हे नील आहेत असंही म्हटलंय. सर्व मुद्देमाल जप्त केलाय, व्हॉइस सॅम्पल सुद्धा घेतलेत. पंधरा दिवसांपासून कराड ताब्यात आहे, पोलिसांनी काय तपास केला असं यावेळेस कराडच्या वकिलांनी म्हटलंय. याशिवाय जर आपण बघितलं तर सीआयडी कोठडी न देता न्यायालयीन कोठडी द्या असं सुद्धा कराडच्या वकिलांचं म्हणणं आहे. तर एकंदरीत जर आपण बघितलं तर कराडच्या वकिलांनी हा जो युक्तिवाद केलाय त्यामध्ये त्याला पोलीस कोठडी होऊ नये यासाठीचे प्रयत्न दिसत आहेत.